सकाळची वेळ, ठिकाण मध्य रेल्वेचं ठाण्याच्या जवळ असलेलं badlapur station. दररोज हजारो नागरिक इथून ये जा करत असतात. कर्जत, खोपोली या दिशेला जाणाऱ्या लोकल ट्रेन्स या स्टेशनवरून जात असतात. त्यामुळे मध्य रेल्वेवरचं तसं पाहायला गेलं तर हे महत्त्वाचं स्टेशन. आज मात्र सकाळी काही अपरिहार्य कारणांमुळे रेल्वे गाड्या या बदलापूरच्या पुढे जाणार नाहीत अशी अनाऊन्समेंट वेगवेगळ्या रेल्वे स्टेशन्सवरती आणि ट्रेन्समध्ये होऊ लागली. थोड्या वेळात याबद्दलची चर्चा वाढली आणि कळलं की आज सकाळी badlapur रेल्वे स्थानकात रेल रोको केलं गेलंय, म्हणून रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. मग पोलीस आले, परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू लागले. प्रशासनानेही दखल घेतली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. राजकारणी मंडळी सुद्धा घटनेवर प्रतिक्रिया देऊ लागले. आंदोलन स्थळी जाणार असल्याचं राजकारणी मंडळींनी जाहीर केलं. तरी प्रकरण थंड होईना. संतापलेल्या नागरिकांनी दगडफेक करायला सुरुवात केली. या रास्ता रोको आंदोलनाला हिंसक वळण यायला लागलं. आंदोलन पांगवण्यासाठी पोलिसांनीही मग लाठीचार्ज केला. आंदोलकांनी संतापात आणखीनच दगडफेक करायला सुरुवात केली. नागरिकांचा संताप इतका जास्त होता की तो पाहून लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांनाही माघार घ्यावी लागली. तिथून एक सुरक्षित स्थान गाठावं लागलं. बदलापूरकरांचं हे रौद्र रूप पाहून पोलीसही स्तब्ध झाले. पण मूळ प्रश्न, बदलापूरकरांना हे अशा प्रकारे रास्ता रोको का करावं लागलं? प्रशासनापासून राजकारण्यांपर्यंत सगळ्यांना असं जागं का करावं लागलं? बदलापुरात 8 दिवसांपूर्वी नेमकं काय घडलं, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. 12-13 ऑगस्टचा दिवस असेल. साधारण 4 वर्षांच्या लहान मुली, बदलापूरच्या एका नामांकित शाळेत जाणाऱ्या, बालवाडीत शिकणाऱ्या मुली, घरी आल्यावर एकीने आईबाबांकडे आपल्याला प्रायव्हेट पार्टमध्ये दुखतंय असं सांगितलं. मग आईवडिलांनी मुलीला खोदून खोदून काय झालं विचारलं, तेव्हा त्या लहानगीने सांगितलेला प्रकार धक्कादायक होता. त्यांच्या शाळेत काम करणाऱ्या एका दादाने वॉशरूममध्ये तिच्याबरोबर असं काहीतरी केलेलं ज्यामुळे तिला दुखायला लागलेलं. नेमकं काय झालं ते तिला कळतही नव्हतं, पण आई-वडिलांना काय झालं याची कल्पना आली. आई-वडिलांनी तिच्या मैत्रिणीच्या आई-वडिलांनाही झालेला प्रकार सांगितला. तेव्हा आपली ही मुलगी आता शाळेत जायला घाबरते हे त्यांच्याही लक्षात आलं. मुलींना डॉक्टरकडे नेलं गेलं, तेव्हा तपासणीतून या दोन्ही लहानग्यांवर अत्याचार झाल्याचं समोर आलं. त्या अत्याचारामुळे मुलीच्या आतड्यावरही दुखापत झालेली असं समोर आलं. पालकांनी शाळेत तक्रार केली, पोलिसातही तक्रार केली.
तपासातून आरोपीचं नाव समोर आलं. 23 वर्षांच्या अक्षय शिंदेने हा घृणास्पद प्रकार केलेला. मुली जात असलेल्या शाळेत तो सफाई कर्मचारी म्हणून 1 ऑगस्टच्या दिवशीच कंत्राटी पद्धतीने जॉईन झालेला. शाळेत मुलींच्या टॉयलेटजवळ महिला कर्मचाऱ्याची नेमणूक केलेली नव्हती. त्यामुळे मग मुलींना वॉशरूममध्ये जाण्यासाठी मदत लागली तर हा अक्षय शिंदेच मदत करायचा किंवा मुलींच्या वॉशरूमच्या भागात त्याचाच वावर असायचा. हीच संधी साधून त्याने हा प्रकार केला. त्यानंतर बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये तपास करून या आरोपीलाही अटक केली. पालकांनी या प्रकरणाविरोधात तक्रार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा पालकांची तक्रार नोंदवून घ्यायला दिरंगाई केली असा उल्लेख काही मीडिया रिपोर्टमध्ये आहे. थोडे तोडके नाही तर तब्बल तक्रार नोंदवायला 12 तास वेळ लावला असंही काही मीडिया रिपोर्ट सांगतात. हा प्रकार समोर आल्यावर 4 दिवसांनी शाळा प्रशासनाने आपली बाजू मांडली. शाळेच्या मुख्याध्यापिकांना निलंबित केलंय. वर्ग शिक्षिका आणि आया यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलंय. आरोपी कंत्राटी सफाई कामगार ज्या कंत्राटदारामार्फत पुरवण्यात आला होता त्यांच्याबरोबरचा शाळेने करार रद्द केलाय असं शाळेने म्हटलं. शाळेच्या सर्व पालकवर्गांची शाळेनं जाहीर माफी सुद्धा मागितली. पण हा प्रकार घडला असूनही पहिले 4 दिवस शाळा प्रशासनाने निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचा संताप उसळला. संचालक मंडळातल्या काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा सुद्धा आरोप पालकांकडून केला गेला. हे सारं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आलं. यानंतर शाळेनं माफीनामा जाहीर केलाय, तोपर्यंत शाळा प्रशासनाला प्रकरणाचं गांभीर्य नव्हतं असाही आरोप पालकांकडून केला गेला. शिवाय पोलीस प्रशासनाला सुद्धा या प्रकरणाचं गांभीर्य नाही म्हणून 12 तासानंतर तक्रार नोंदवली गेली असा सुद्धा आरोप पालकांकडून केला गेला. या पार्श्वभूमीवर मंगळवारी badlapur बंदची हाक देण्यात आली. आज सकाळी 6:30 वाजता सर्व पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करायला सुरुवात केली. संतप्त झालेल्या पालकांनी शाळेबाहेरच्या या आंदोलनानंतर रेल्वे स्थानक गाठत badlapur रेल्वे स्थानकात रेल रोको केलं. डाऊन मार्गावरच्या कोयना एक्सप्रेसला रोखून धरलं. पालकांचा मोठा समूह थेट रेल्वे रुळावर आल्यानं रेल्वे प्रशासन सुद्धा सतर्क झालं. पालकांचा संताप अनावर होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवून पालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला. या रेल रोकोमुळे अपमार्गावरची रेल्वे वाहतूक वांगणी स्थानकापर्यंत थांबवण्यात आली आणि डाऊन दिशेकडची रेल्वे वाहतूक रेल्वे सेवा अंबरनाथ स्थानकात थांबवण्यात आली. या आंदोलनाला हिंसक वळणही आलं. लोकांचा संताप, त्यांचं आंदोलन पोलिसांना प्रशासनालाही थांबवता येत नाहीये असं चित्र होतं. अगदी संध्याकाळपर्यंत हीच स्थिती होती. आम्ही मुलांना शाळेत सोडून आपापल्या कामाला जात असतो. मुलं शाळेत आहेत म्हणजे सुरक्षित आहेत असं मानून निश्चिंत असतो. पण शाळेतही जर असे प्रकार घडत असतील तर आम्ही कोणाकडे पाहायचं असा भावनिक प्रश्न इथे पालक विचारताना दिसले.
प्रशासनवर भरोसा नाहीये.
यांनी 12 घंटे आज लहान लहान लेकरं आहेत.
आम्हाला दिसत नाही. 3 महिने थांबायला सांगतात. आज त्या मुलीचं वय काय होतं? 3 वर्ष मुलीवरती ते झालेलं आहे आणि तुम्ही 3 महिने थांबायला लावताय. 12 तासानंतर जर गुन्हा दाखल होतोय तर काय अर्थ आहे?
अजिबात लोकशाही नको आहे महाराष्ट्रामध्ये. ही फाशी झाली पाहिजे आरोपीला. आज 4 वर्षे अल्पवयीन एका बालिकेवर जर हत्या अशी होते तर उद्या काय होईल?
सुरुवात ही बदलापूरकरांनीच करायला पाहिजे. आता त्याचे हातपाय तोडले ना तर पुढे कोणी करणार नाही. आता जे थांबवलं तर आताच थांबेल, ही संधी परत भेटणार नाही. म्हणून badlapur ही जागा होला पाहिजे, मग पूर्ण भारताला हा याचा संदेश भेटेल.
जर त्यांच्यानं होत नसेल तर आरोपीला आमच्यासमोर उभा करा, आम्ही बघून घेऊ. जर पोलीस प्रशासनाला जर आरोपी समोर आणणं होत नसेल तर आम्हाला रिकामे सोडा. आम्ही पोलीस प्रशासनाला मग आरोपीला आम्ही फाशी देऊ इथे.
मॅडम, 15 ऑगस्टला सीएम साहेबांना यायला वेळ आहे, मग ते शिष्टमंडळ कशासाठी पाठवतात? तेही स्वतः आले का नाही? मग यायला पाहिजे. ठाणे जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत तुम्ही, ठाणे जिल्ह्यातली तिसरी घटना झाली, विचार करण्याची गोष्ट आहे. मग करताय काय प्रशासन? काय करताय? फाशी झालीच पाहिजे.
आणि बलात्कार होतोय, बलात्कार करणाऱ्याला नराधमाला जागीच चिरून पाडला पाहिजे. त्याच्यासाठी एवढी सुविधा सिस्टम का? एवढी सुविधा सिस्टम का? आता आणा त्याला, आता फाशी द्या, आमच्यासमोर फाशी द्या त्याला. नाहीतर हे पैशाने प्रशासन दबत आहे का? असं असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सगळं हातात घेऊ.
कायदा आम्ही हातात घेऊ.
या प्रकरणावर आता चौकशी होईल, कठोर कारवाईचे सुद्धा आदेश दिले गेलेत. या प्रकरणात यानंतर ज्या ज्या काही अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.